नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या जीवनाचा आणि त्यांच्या विचारांचा जरा खोलात जाऊन विचार करणार आहोत. आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आपण बघूया की त्यांचा संदेश, त्यांचे संघर्ष आणि त्यांचे विचार आजही आपल्याला कसे लागू पडतात. सुरुवात एका अशा प्रश्नाने करूया जो खरंच विचार करायला लावतो. म्हणजे इतकं वैयक्तिक दुःख, इतकी सामाजिक उपेक्षा सोसूनही एखादी व्यक्ती एवढी मोठी संत, एवढी मार्गदर्शक कशी काय बनू शकते? काय असेल यामागे?
नक्कीच, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. अम, त्यांच्या आयुष्यातल्या ज्या दुःखद घटना आहेत, म्हणजे अगदी लहान वयात आईवडील, मग पहिली पत्नी, मुलाचं जाणं, या सगळ्यामुळे त्यांना एक तीव्र वैराग्य आलं.
वैराग्य म्हणजे एक प्रकारची अलिप्तता.
हो, अगदी. सांसारिक गोष्टींमधली आसक्ती कमी होणं, त्यांचं सगळं लक्ष आतल्या प्रवासाकडे वळलं असं म्हणायला हरकत नाही. सोळाशे आठच्या आसपास देहूमध्ये जन्म झाला त्यांचा. तर ही जी वैयक्तिक वेदना होती तीच त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाचा पाया ठरली असं दिसतं.
आणि मग याच भावनांना, याच विचारांना त्यांनी वाट करून दिली ती अभंगांमधून, बरोबर?
बरोबर. त्यांचे जवळपास चार हजारहून अधिक अभंग आहेत असं मानलं जातं. आणि काय आहे की हे अभंग आजही आपल्याला विचार करायला लावतात.
अगदी. आणि भाषा किती सोपी आहे त्यांची, थेट भिडणारी. जीवनाचं सत्य, भक्ती, आत्मपरीक्षण सगळं काही त्यात आहे.
हो, आणि त्या अभंगांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांची ती सरळ थेट भाषा आणि अर्थातच प्रत्येक अभंगाच्या शेवटी येणारी त्यांची ओळख तुका म्हणे. यामुळे ते सामान्य माणसांशी जोडले गेले.
त्यांची भक्ती निराकार विठ्ठलावर होती असं म्हणतात. पण म्हणजे मूर्तीपेक्षा त्यांनी मूल्यांना जास्त महत्त्व दिलं का?
अगदी तसंच. निराकार विठ्ठलावर श्रद्धा होती, पण त्याहून अधिक भर जीवन मूल्यांवर होता. आणि यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला वाटतं ती म्हणजे स्वतःची दोष पाहण्याची वृत्ती.
हो, तुम्ही म्हणालात तसं, आपुलाची दोष दाखवावा.
बरोबर. किंवा आपुलाची वाद आपणासी, म्हणजे स्वतःचं परीक्षण करणं हा विचार खूप महत्वाचा आहे.
हे स्वतःकडे इतक्या कठोरपणे पाहणं हे त्या काळात खरंच धाडसाचं असणार. पण त्यांचा संदेश फक्त एवढ्यापुरता मर्यादित नव्हता ना? म्हणजे वैयक्तिक भक्ती आणि आत्मपरीक्षणापुरता?
नाही, अजिबात नाही. तिथून पुढे जाऊन त्यांनी सामाजिक समतेचा खूप जोरदार पुरस्कार केला. ईश्वर भक्तीचा अधिकार सगळ्यांना आहे, ती काय फक्त विशिष्ट जातीची मक्तेदारी नाही, हे त्यांनी अगदी ठणकावून सांगितलं.
अच्छा, म्हणजे जातीपातीला विरोध.
हो, जातीपाती विचार न करावा, विठोबाच्या नामासी धरावा किंवा भेदाभेद भ्रम अमंगळ असे विचार त्यांनी मांडले. त्या काळातली समाजरचना बघता हा विचार खूपच क्रांतिकारक होता. उपेक्षित, शूद्र, स्त्रिया यांच्यासाठी त्यांनी आवाज उठवला.
पण मग या विचारांना समाजातल्या काही घटकांकडून विरोध झाला असणारच, नाही का?
नक्कीच विरोध झाला असणार. म्हणजे प्रस्थापित व्यवस्थेला धक्का देणाऱ्या विचारांना विरोध होतोच. त्यांचे अभंग इंद्रायणीत बुडवण्याचा प्रयत्न झाला अशी एक कथाही सांगितली जाते.
अच्छा.
पण त्यांचं सत्य आणि त्यांची निष्ठा इतकी प्रबळ होती की ती विचार थांबले नाहीत. त्यांची निर्भयता पण दिसते अभंगांमधून. तुका म्हणे कोणासी भीती असं ते म्हणतात.
म्हणजे निर्भयता, आत्मपरीक्षण, सत्यनिष्ठ राहणं, अहंकाराचा त्याग करणं, सेवाभाव ठेवणं, क्षमा करणं आणि नामस्मरण, रामकृष्ण हरिजप या त्यांच्या मुख्य शिकवणी म्हणता येतील.
हो, अगदी बरोबर. आणि हे सगळे विचार आजही तितकेच महत्वाचे आहेत असं मला वाटतं. नामस्मरणाने मनाला शांती मिळते हे तर आहेच, पण जातीभेद टाळण्याचा जो संदेश आहे तो आजही सामाजिक सलोख्यासाठी किती गरजेचा आहे.
खरं आहे. आणि आत्मपरीक्षणामुळे स्वतःला ओळखायला मदत होते.
आणि साधेपणा तो तर खऱ्या अर्थाने शाश्वत जीवनशैलीकडे नेतो. त्यांचं जीवन, त्यांचे विचार हे एका खोल चिंतनातून, अनुभवातून आलेले आहे.
तर एकंदरीत पाहिलं तर संत तुकारामांचं जीवन म्हणजे संकटांवर मात करून मिळवलेल्या एका मोठ्या आत्मिक शक्तीचं प्रतीक आहे. त्यांचे अभंग केवळ भक्तिगीतं नाहीत, तर ते आपल्याला जीवन कसं जगावं हे दाखवणारे मार्गदर्शक आहेत. त्यांची समता, करुणा, आत्मचिंतनाची शिकवण आजही तितकीच महत्वाची आहे.
आणि जाता जाता एक विचार नक्कीच मनात येतो. आजच्या जगात बघा, जिथे अनेकदा आपण अपयशाचं खापर परिस्थितीवर किंवा दुसऱ्या कुणावर तरी फोडतो, तिथे तुकारामांनी सांगितलेला हा जो मार्ग आहे, आपुलाची दोष दाखवावा, स्वतःचेच दोष पाहण्याचा, तो आपल्याला स्वतःच्या आत अधिक खोलवर बघायला कसा उद्युक्त करू शकेल यावर विचार करायला हरकत.